City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री गजानन जेष्ठ नागरिक संघ दौंड पुणे व व्हिजन स्पोर्ट्स फाउंडेशन धायरी पुणे यांच्यातर्फे आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न. नऊ मे दोन हजार पंचवीस, नंद्यावर्त बंगला, पाटस रोड, दौंड, पुणे येथील श्री गजानन ज्येष्ठ नागरिक संघ दौंड यांच्यातर्फे व व्हिजन स्पोर्ट फाउंडेशन पुणे धायरी, टायकॉन चॅरिटी फाउंडेशन पुणे आणि एच व्ही देसाई पुणे महम्मदवाडी दौंड, माननीय सौ नीता ढवाण पाटील मॅडम, दिव्यांग सेलच्या प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी यांची उपस्थिती लाभली. दौंडचे प्रतिनिधी आणि डॉक्टर महेंद्रकर असे सर्व सेवाभावी वृत्तीने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष दत्ताजी शेनोलीकर यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झाले. संपूर्ण शरीराचे परीक्षण करून जर्मन टेक्नॉलॉजी असणाऱ्या मशीनद्वारे त्याचे रिपोर्ट दिले. डोळ्याच्या प्रतिनिधींनी सांगितले, गरज पडल्यास ऑपरेशन पुण्याला पेशंटला घेऊन जाऊन सोडण्यात येते व मोफत ऑपरेशन केले जाते. अल्पदरात काही जणांना चष्मे देण्यात आले. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर आणि फिजिओथेरपी या तिन्ही क्रियांना खूप जोर द्यावा लागत होता, पण संबंधित श्री प्रितेश पाटील सर आणि श्री चंद्रकांत काटकर सर यांनी न थांबता सर्व शिबिरातील लाभार्थींचे पायपावले, कंबर, पाठीचे मणके, मान, हातापायाची बोटे या सर्वांवर योग्य तो दबाव देऊन उत्तम निदान केले. साडेआठ ते साडेदहा शिबिर सुरू होते. श्री गजानन ज्येष्ठ नागरिक संघाने सोय केली होती. शिबिराचे आयोजन सचिव अर्चना साने यांनी केले. श्री श्याम वाघमारे कार्यकारी अध्यक्ष, श्री अरविंद गोलांडे उपाध्यक्ष, श्री अशोक दीक्षित खजिनदार, श्री व सौ सी पी कांबळे, श्री देशपांडे राघवेंद्र, श्री सुधाकर जोगळेकर, श्री दिलीप लोकरे यांचे प्रचंड मोलाचे सहकार्य लाभले. एकशे तीस ज्येष्ठ लोकांनी लाभ घेतला. संध्याकाळी पाऊस पडला. आभाळमाईने निसर्गाला या शिबिराला जणू आशीर्वाद दिला. सर्व शिबिर यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्व संस्थांचे श्री गजानन ज्येष्ठ नागरिक संघातर्फे विशेष आभार, धन्यवाद आणि आशीर्वाद.
तिथे आधी गेले बघा, दाबून बघा ना तुम्ही, पहिला कशी होती,
गेली का? मग
पहिला कशी होती,
खांदे बरे वाटले का?
बरं वाटले माने.
एकदम बरं वाटलं.
हा, काय नाही दुखत, नाही नाही.
आता काही दुखत नाही? हां, सगळ्यांना आभार मानणार?
हा हा,
सगळ्यांना बरं वाटणार का?
आभार मानणार का म्हणते सगळ्याचे? आभार मानणार का सगळ्याचे?
आभार आभार.
Thank you.
ज्येष्ठ नागरिकांचा ज्येष्ठ नागरिक संघाचा सभासद आहे. माझी आत्ता मर्म थेरपी घेत घेतलेली मला खूप छान वाटलं, एकदम आराम वाटला, एकदम मस्त छान वाटलं एकदम.
Thank you. आहे का नाही? ओपन होत नाही का नाही? तर मी ओपन करून देणार थोडासा, ठीक आहे? उघडा, मोठा मोठा उघडा. अजून जीभ बाहेर काढा, जीभ बाहेर काढा, काढा, काढा. उघडा, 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 बंद नका करू. उघडा, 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 उघडा.
उघडा दार. तोंड उघडा, तोंड.
दम लागला.
सोडा.
अडकला जातो.
हसन दादा मिया शेख.
मोठ्यानं,
हसन दादा मिया शेख.
अजून मोठ्याने.
हसन दादा मिया शेख.
आता जबडा उघडून बोटात घाला. तोंड उघडा, चारी बोटं टाका, चारी बोटं. गेले ना? गेली का बोटं?
एवढं झालं.
चारी बोटं गेली, आरामात गेली है ना?
हो.
काय हलकं वाटतंय का? हलकं वाटतंय का थोडं? वाटतंय ना? जबडा मोठा ओपन झाला ना आधीपेक्षा? बोलण्यात स्पष्टता आली की थोडीशी? हा.